याच्यावरती FIR दाखल करा.
प्रॉब्लम है.
याच्यावरती माझं म्हणणं, ह्या माणसावरती FIR दाखल करा. आज पत्रकाराच्या कामामध्ये हा अडथळा आणतो, याच्यावरती FIR दाखल केलं पाहिजे. खरं तर हे बाहेरून येतात आणि कोणाला तरी फोन करतात, कोणतरी भूमाफिया. डरते नहीं हम लोग, समझे क्या बात? हाँ, बाहर से आते हो ना, तुम्हारा काम धंधा करने के लिए काम धंधा करने का, दादागिरी नहीं करने का.
बिलालपाडा.
मला पैसे आमचे पैसे दिले ना तर काय करायचं ते कर. नाही, जबरदस्तीशी नाही मिळत ते वैकुंठचं आणि आमचं जे 5, 6, 7 लाख रुपये दिले ते आमचे पैसे. हे शूटिंग नको करू, शूटिंग.
हा, कुठे जागा आहे तुझी? दाखव, सातबारा दाखव तुझा.
भूमिपुत्राच्या मुळावर जे उठलेले आहेत त्या सर्व वाईट प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही शिक्षा द्या. नाही, ह्यांना विरोध केल्यास त्यांच्या पाठीमागे कमलेश पांडे, निलेश पांडे, कांतू चव्हाण, महेंद्र यादव असे काही सारे भूमाफिये गुंड सर्व आम्हाला जीवाचा धमकी देतात. तुम्हाला जीवे ठार मारणार, तुमचा रस्ता बंद करणार, तुम्हाला इकडे राहू देणार नाही. मंत्र्यांनी खुद्द मला आगरी भाषेत बोलला का तू काय दादा घाबरू नको, तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहे. मी माझ्या स्वतःच्या जागेमध्ये जाऊ शकत नाही. राकेश घरत माझा मित्र ना भीतीपोटी तो बाहेर निघत नाही, कारण की त्याची फॅमिली आहे, 2 मुलं आहेत. त्याला जर जीवाला काय बरं वाईट झालं त्याचा जबाबदार कोण राहील? मी राहील.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Palghar जिल्ह्यातील प्रत्येक भूमिपुत्रांच्या पाठीशी Top 10 Maharashtra News channel हा नेहमीच उभा असतो. कारण काय, जर शेतकरी जगला नाही तर खाणार काय माती. गेल्या काही दिवसांपूर्वी नालासोपारा पूर्वेतील 41 इमारती तोडल्या होत्या. कारण काय, तर त्या बिल्डिंगी अनधिकृत होत्या. त्याचबरोबर जागा मालक जागा झाला, हायकोर्टात गेला, हायकोर्टाने ऑर्डर दिली, महानगरपालिका जागी झाली आणि महानगरपालिकेच्या या हलगर्जीपणामुळे जवळजवळ 10 ते 12 हजार लोक बेघर झाले. या गोष्टींचा जर विषय आपण केला किंवा या गोष्टींचा परीक्षण जर केला तर भयानक वास्तव आपल्या समोर येतो. गेल्या 2 दिवसापूर्वी बिलालपाड्यातील सर्वे क्रमांक 13ची बातमी आपण दाखवली. बातमीला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काही ना असं वाटलं की आपण कुठे प्रांतवाद घडवतोय का, त्याच्यामध्ये मी कुठे उत्तर भारतीय हा या शब्दाचा उल्लेख केला का? नाही. परप्रांतातून आलेला माणूस हा परप्रांतीच असणार. जर परप्रांतातून आलेला माणूस स्थानिक भूमिपुत्रावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही काय बांगड्या घालून बसायचं? पत्रकार म्हणून आमचं कर्तव्य आहे सत्याला वाचा फोडणं. काही माध्यमांनी बातम्या दाखवल्या, परंतु या बातम्या देखील आध्या अधुऱ्या होत्या. मला त्या पत्रकार बांधवांना एक प्रश्न विचारायचा आहे की तिथे चालू असणाऱ्या अनधिकृत बांधकामात तुमचा पाठिंबा आहे का?
तिथे होत असलेल्या अनधिकृतरित्या बांधकामांना तुमचा पाठिंबा आहे का? माझ्यासोबत यावेळेला खुद्द भूमिपुत्र तुषार घरत आहेत. आज दबावामध्ये आहेत, वारंवार कोर्टाच्या पायऱ्या चढतात आहेत, वारंवार Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या पायऱ्या चढतात आहेत. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी त्यांना सेटलमेंट करण्यासाठी बोलतात. याच्या मागचं कारण काय? काही लोकांना असं वाटतं की मी प्रांतवाद करतोय, तर मुळीच नाही. त्याच्यामध्ये मी कुठेही उत्तर भारतीय, मारवाडी, गुजराती असा शब्द वापरलेला नाहीये. अमिताभ बच्चनला देखील आपल्या प्रदेशाचा अभिमान आहे, तर मी तर एक सामान्य माणूस आहे, तर मला माझ्या प्रदेशाचा अभिमान नसेल का? आणि जर असेल त्यासाठी मला कोणता परिणाम भोगावा लागत असेल तर मी त्याचा गय करत नाही. मी तुम्हाला एक ऑडिओ ऐकवतो. या ऑडिओमध्ये सरळ हा कमलेश पांडे सरळ सरळ राकेश घरत याला धमकी देतोय. ऐका तो काय बोलतोय.
हेलो.
तो राकेश तो मेरा फोन उठा नहीं रहा है।
हाँ.
खुदा से बात किया मैं और मैं खुदा से बात किया, खुदा बोलता मेरे को मालूम नहीं भाई, और आप सर्वे करो, आपका किधर पॉइंट आता है, मेरा किधर पॉइंट आता है, तो बाउंड्री मारेंगे।
हाँ. हाँ हाँ, चलेगा ना.
हाँ, ऐसा बात मेरा खुदा से हुआ।
हाँ.
तो अभी उधर राकेश को तो अभी क्या बोलूं, ध्यान दे, एहसान खराब दोगला बहन को जिंदगी में ना उसकी उन्नति नहीं होने वाली। मेरा खाया है ना, मरेगा साला सुन के तू रोएगा। उसको क्या करने का, तो मैं काम ठीक करता हूँ, उसका टेंशन मत ले, करता हूँ ना।
तो वो सर्वे करेंगे, पॉइंट देंगे तो चलेगा ना.
पोजीशन का नहीं, पोजीशन का मैं नहीं दूंगा उसको।
हाँ.
पोजीशन का वो मेरे खेत में सर्वे किया, मेरे को क्या मैं दूंगा कोई दूंगा।
नहीं बुलाया. हाँ.
जब राकेश सर्वे किया और आज वो सर्वे राकेश की सीट का वो पोजीशन ले रहा है, तो जब भी मेरे को सर्वे किया था तो मेरे को बुलाया था
नहीं बुलाया था.
और जब फाउंडेशन मारने का हुआ महेंद्र को, तो तभी क्यों नहीं मारा उधर फाउंडेशन? महेंद्र इधर बांध के नीचे क्यों मारा?
हाँ.
अभी आज ये बोलता है मेरा ऊपर है, साले का मैं हाथ पैर निकाल के पेन दो ना जाऊंगा 2 दिन।
अरे जान दो ना.
बघितला, बाहेरून आलेला माणूस एका स्थानिक भूमिपुत्राला हातपाय तोडण्याच्या गोष्टी करतोय. राकेश घरत आज घरामध्ये राहत नाहीये, त्याच्यावरती दबाव आहे, त्याचा संपूर्ण परिवार हा दुखी झालेला आहे. जाणून घेऊया काही वाहिन्यांवरती या ज्या लोकांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याच्यात तथ्य काय आहे. तुषार भाऊ, तुम्ही 2 गुंठा जमीन ही शैलेंद्र जयप्रकाश बिंद याला विकले, त्याच्याकडनं तुम्ही 15 लाख रुपये घेतलेत असा तुमच्यावरती आरोप होतोय, त्याच्या मागची सत्यता काय ती सांगा.
हे सर्व खोटं आहे. ही जी 2 गुंठ्याचा पेपर जो बनलेला आहे, एक अमाऊंट टाकून आणि ते रस्त्याच्या बदल्यामध्ये दिलेलं आहे. महेंद्र यादव ह्यांचे सातबारे 2 समोर पुढे आहेत, माझ्या शेताच्या पुढे त्यांचे 2 सातबारे आहेत. त्यांनी माझा पार्टनर अब्दुल हक रहमान सिद्दीकी ह्यांना बोलला का तुम्हारे खेत में जाने के लिए हमारा रास्ता लगता है, ठीक है ना? तो बोल रहे 2 गुंठे का पेपर बना दो, मैं आपको रास्ता लिखित में देता हूँ. इनको शैलेंद्र बिंद का नाम लेके, आधार कार्ड दे के इनको 2 गुंठे का मैंने पेपर बनवा के दे दिया. आज उस बात को 2 साल हो गया, अभी तक मेरे को रास्ते का पेपर नहीं मिला. मैंने नेहा दुबे मैडम के पास आके उस एग्रीमेंट का कॉपी दिखा के वो कैंसिलेशन कर दिया, क्योंकि ये लोग फ्रॉड है और कमलेश पांडे के कहने पे ये लोग ने शैलेंद्र बिंद का पेपर बनवाया और मेरा रास्ता रोक दिया. मेरे को आगे वो प्लॉट में खेती करने को, कुछ भी करने के लिए जगह नहीं है. और राकेश घरत मेरा मित्र है. राकेश घरत के खाली आखिरी दो सात बारे बचे हुए हैं, उसको भूमिहीन होने से मैंने बचाया. अभी ये दो सात बारे अगर उसके नहीं रहेंगे तो वो पूर्णतः भूमिहीन हो जाएगा. मग ह्या लोकांची अशी प्रवृत्ती आहे का इकडचा स्थानिक माणूस पूर्ण सातबारा विहीन व्हावा आणि तो भूमिहीन व्हावा, असा यांचा प्रयत्न आहे. ह्यांना विरोध केल्यास त्यांच्या पाठीमागे कमलेश पांडे, निलेश पांडे, कांतू चव्हाण, महेंद्र यादव असे काही सारे भूमाफिये गुंड सर्व आम्हाला जीवाचा धमकी देतात. तुम्हाला जीवे ठार मारणार, तुमचा रस्ता बंद करणार, तुम्हाला इकडे राहू देणार नाही. आम्ही स्थानिक माणसं आहेत, आम्ही स्थानिक माणसं आमचं गाव सोडून कुठे जाणार? आमचे सातबारे बळकवण्याचा हा त्यांचा प्लान आहे आणि त्यांच्या मागे सुनील घरत, आमचा चुलत काका आहे सुनील घरत, त्यांना सर्व सहकार्य करतो. पोलीस स्टेशनला खोटे FIR करतो, नगरपालिका सेटिंग करतो, सर्व पैशाच्या मामल्याने तो सर्व सेटलमेंट करतो. आता ह्यावर आम्हाला न्याय कोण देणार? आमच्या जीवाला धोका आहे ह्या लोकांपासून, ते आमचा जीव कोण वाचवणार?
पण मला एक गोष्ट सांगा, या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही या सगळ्या गोष्टी घेऊन आपले जे पालकमंत्री आहेत आताचे गणेश नाईक किंवा Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, त्याला तुमच्या काही तक्रारी तुम्ही सांगितल्यात का?
मी पालकमंत्र्या लोक अदालतमध्ये 28/3 रोजी लोक न्यायालयामध्ये गेला होता. तिकडे पालकमंत्र्यांनी खुद्द मला आगरी भाषेत बोलला का तू काय दादा घाबरू नको, तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहे, तू जा हेरवडे साहेबांना भेट. हेरवडे साहेबांनी इकडच्या खालच्या अधिकारी लोकांना दिलं माझं पत्र, ह्यांचं काय तुषार घरत आहे ह्यांचं तुम्ही म्हणणं ऐकून घ्या. आणि पोलीस अधिकारी बजबदे साहेब ह्यांच्याकडे दिलं, त्यांनी वनकोटी साहेबांना सांगितलं काय ह्याच्यावर काय खोटा आरोप केला, गुन्हा केलेला आहे, ह्या तू लक्ष दे आणि ह्यांना न्याय मिळवून दे. पोलीस स्टेशननी तर आमच्या बाजूनी थोडासा न्याय दिला, आपल्याला अटक वगैरे केलं नाही, खोट्या FIR मध्ये काही आपल्याला अडकवलं नाही.
पण महानगरपालिकेकडे 2 दिवसापासून चकरा कापतोय, पण महानगरपालिका इथून तिकडे जा, तिथून इकडे जा अशा टपल्या मारत मला भटकवतात. 2 गाले आणि एक रूम माझ्या न कळत 2 दिवस सुट्टीमध्ये सुनील घरत यांनी बनवलेले आहेत. त्यावर माझा काहीच करता येऊ शकत नाही, मी माझ्या स्वतःच्या जागेमध्ये जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती ह्या गुंडांनी माझी केलेली आहे. राकेश घरत माझा मित्र ना, भीतीपोटी तो बाहेर निघत नाही, कारण की त्याची फॅमिली आहे, 2 मुलं आहेत. त्याला जर जीवाला काय बरं वाईट झालं त्याचा जबाबदार कोण राहील? मी राहील, कोण राहील? त्याला कोण वारस कोण आहे? हे आमचं वास्तव्य आहे. हे वास्तव्य तुम्ही जाणून घ्या आणि हे भूमिपुत्रांना न्याय द्या. आणि भूमिपुत्राच्या मुळावर जे उठलेले आहेत त्या सर्व वाईट प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही शिक्षा द्या.
बघा, महाराष्ट्रात मराठी माणसावरती आज काय परिस्थिती आली. त्याच्याच राज्यात त्याला न्याय मागण्यासाठी जे आपले अधिकारी आहेत ते सेटलमेंटची भाषा करतात. आता याच्यामध्ये विजय शिंदे नावाचा हा अधिकारी सेटलमेंटच्या गोष्टी करतो. मी तुम्हाला ऑडिओच्या माध्यमातून ते देखील ऐकवतो.
आपल्याला भांडता येतं नाही.
हा हा.
आलं का लक्षात? तर माझ्या ऑफिसला आले तर आपण थोडं चर्चा केली असती. काय माहितीये का, माझं म्हणणं तर तुम्ही जरा आलं तर आपण जर फोनवर नाही बोलताय त्या गोष्टी, समोर बसलं ना चांगलं.
हा. चालेल, पण ते बोलवा ना, पण त्यांना दुपारी बोलवा ना तुम्ही. किती आता ट्रॉफिक पण असते आता विरारला सीव्हीसी ऑफिस मध्ये चालू ना.
ठीक आहे, चला दुपारी आता 12:30 वाजले ना, चला 2-2:30ला बोलवतो. चला, माझी आढावा बैठक जर नसेल ना तर मी आपण बसूया 3 वाजता.
चालेल.
हा, मी फोन करतो.
मला एक सांगा, जर अनधिकृत बांधकाम कुठे होत असेल तर तुम्हाला काय मुहूर्त काढायचा आहे? तुम्हाला कोर्टाचे आदेश हवेत? मग जर तुम्हाला कोर्टाचे आदेश हवे असतील तर मग तुम्ही कामाचे पैसे कसले घेताय? तुम्हाला ज्या सेवेसाठी रुजू केले ते पैसे तुम्ही कसले घेताय? जिथे अधिकारी सेटलमेंटच्या गोष्टी करतात याचा अर्थ नेमका काय काढायचा? आयुक्त अनिल पवार यांचे डोळे काय फुटले? त्यांना काय या सगळ्या गोष्टी दिसत नाही? परत एकदा मी निलेश म्हात्रे यांना फोन लावायचा प्रयत्न करतो, पाहूया ते आपला फोन उचलतात का.
ओम जय शिव ओंकारा, प्रभु हरे शिवा. व्यक्ती.
निलेश म्हात्रे फोन उचलणार नाहीत, कारण ते स्वतः भ्रष्ट आहेत, त्यांच्याकडे काही उत्तर नाहीये म्हणून ते फोन उचलणार नाहीत. आता या जागेवरती या भूमाफियांचा धुमाकूळ सुरू आहे. याच्यामध्ये छोटा राजनची काही माणसं आहेत, काही भाई ठाकूरांची माणसं आहेत, काही अनेक इतर गुंडांची माणसं देखील त्या ठिकाणी आहेत. एखादा स्थानिक भूमिपुत्र मेल्याच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी जागे होणार आहेत का? पालकमंत्र्यांच्या बोलण्यालाच जर फाट्यावर मारत असतील तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार काय झोपा काढतात आहेत का?
एकीकडे आपण जर पाहिला तर अनधिकृत बांधकामांचा सुलसुलाट आहे आणि दुसरीकडे नको तिथे तुम्ही बांधकामं तोडता. ज्या ठिकाणी आरक्षित आहे त्या ठिकाणी तुम्ही तोडत नाहीत आणि ज्या ठिकाणी तुम्हाला तोडायला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही तोडायला जाता. याचा अर्थ नेमका काय काढावा? पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे, कोणतीही बातमी लावताना तपासून बातमी लावा. एक तर तुम्ही तुमचं मत स्पष्ट करा की तुम्हाला अनधिकृत बांधकाम हवंय की नकोय, आधी तुम्ही ठरवा. जर तुम्हाला अनधिकृत बांधकाम हवं असेल तर घ्या बातम्या, द्या बातम्या, मला काही म्हणणं नाही. परंतु नंतर जेव्हा केव्हा तुम्ही अनधिकृत बांधकामावरती बातमी लावाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही काय बोलताय हे माझ्याकडे पण रेकॉर्डिंग असेल. म्हणून माझं हात जोडून Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आंधळ्या आयुक्तांना निवेदन आहे की तुमचे जे निलेश म्हात्रे आहेत, जे विजय शिंदे आहेत, यांची चौकशी करा, यांच्या मालमत्तेची चौकशी करा, यांनी कोणाकडनं पैसे घेतले याची पण चौकशी करा. विनाकारण भूमिपुत्रांना त्रास देणार तर top 10 Maharashtra news channel तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.